आम्ही औरंगाबादवरनं निघालोय येवल्याकडे आणि आता आम्ही येवल्याच्या येवला गावात शिरलोय आणि जागोजागी पैठणीचे बोर्ड दिसत आहेत. विचार हा केला की एनिवे औरंगाबादवरनं येवला फक्त दोन तासावर आहे, तर परत पुण्यावरनं येवल्यावर येण्यापेक्षा समृद्धी महामार्गे जाऊया आणि येवल्याची पण वारी करून टाकू, म्हणजे पैठणी हा प्रोजेक्ट माझा आहे तो कंप्लीट होईल. तर रस्ते तरी चांगले दिसत आहेत येवल्यात यायचे. आलाय ना येवला?
होय का समोर?
ओके. एकीकडे हिरवगार शेती पण आहे
समोर घरं पण आहेत.
आणि छान हिरवगार वाटतंय येवला. म्हणजे
इकडं जाहिराती आहेत पैठणींच्या.
इथे जागोजागी पैठणीच्या जाहिराती आहेत. सोनी पैठणी, संस्कृती पैठणी, येवला पैठणी दालन. अरे बापरे, हे मोठे मोठे दुकान आहे तिथे. इथे रेस्टॉरंट पण आहेत. आम्ही चाललो होतो कापसे पैठणीकडे, तर तिथे जातानाचा रस्ता थोडासा नॅरो आहे आणि पण त्यांचं स्वतःचं पार्किंग आहे, त्यामुळे जातानाचा रस्ता थोडा छोटा आहे, पण तरी त्यांचं पा पार्किंग असल्यामुळे गाडी लावायची तिथे सोय आहे. कापसे पैठणीकडे जायच्या आधी एक छोटंसं दुकान दिसलं, तर तिथे आम्ही गेलो आणि साधारण एक चौकशी केली, मग पुढे कापशांकडे गेलो. हे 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 आत्ता ती दाखवली ती ती कुठे गेली साडे अकरा हजारची?
वगैरे आमचे मालक आहोत.
हां, ही एकदा दाखवा, कारण मी तेव्हा व्हिडिओ नव्हता काढला. हम्म, हम्म, हम्म. तुमच्या दुकानाचं नाव काय आहे? हस्तकला ना?
हस्तकला.
हां हां हां, हस्तकला. फोन नंबर सांगा एकदा पटकन म्हणजे.
Nine four double two three three four six eight eight eight.
हां, nine four double two three four six eight eight eight. ही तुमच्या इथे बनलेली आहे ना?
हो ताई, आमच्या इथे.
ओके. आणि तर मी मला कसं कळणार की ही ओरिजिनल आहे?
अ, याचा जो बुट्टा असतो ताई त्या साडीचा, हा खालून धागे निघणारा नसतो हा हा असा विणलेला असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. Right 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 right.
त्यावरनं तुम्ही ओळखू शकता की ही हँडमेड आहे.
हम्म.
त्याचा पदर पण जो असतो हा दोन्ही साईडने सारखा असतो, बोथ वेज, this way and this
हो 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 आहे, ठीक आहे. हम्म. आणि ही साडे अकरा हजारला आहे ना?
way.
Okay. आता तुमच्याकडच्या बेस्ट अजून एक दोन दाखवा की ज्याने आम्हाला अंदाज येईल की नंबर तर तुमचा सांगितला आहे, तर अं, मी तो हां हां हां
Yeah. हा एक प्रकार मी तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही सिंगल मुनिया आहे,
ओके. सिंगल म्हणजे काय?
एक लाईन मुनिया आहे.
हां हां, मुनिया बॉर्डर. मुनिया म्हणजे पोपट, राईट?
Yes yes.
आणि ही बॉर्डर असते ती कशाची बनते, रेशमाची का?
ही पण ही जरी रेशमामध्ये जरी विणलेली असते.
मग ही आणि ह्यात काय फरक असतो, हे मधलं आणि ह्याच्यात?
ही जर
हे जे असतं हे रेशीम बाय रेशीम विणलेलं आहे आणि हे जे आहे हे रेशमामध्ये जर विणलेलं आहे, बॉर्डर केलेलं आहे.
हां, रेशीम बाय जर. Okay, got it got त्याचं.
त्यामुळे तुम्हाला बॉर्डरला जो उठाव दिसतो आहे तो त्या जरीमुळे दिसत आहे.
ओके, इथे रेशीम बाय रेशीम, इथे रेशीम बाय जर.
येस, त्यामध्ये
आणि उभं रेशीम असतं आणि
हो उभं रेशीम असतं, आडवं आपण जर पण विणू शकतो आणि रेशीम पण विणू शकतो.
आणि आडवं तर हे जर विणलं. आडवं म्हणजे जे छोटं असतं ते.
ते बॉर्डरला यस, ताना आणि बाणा जसा असतो, ताना हे रेशीम असतं, बाणामध्ये आपण रेशीम आणि जरी दोन्ही विणू शकतो.
राईट.
ते सुंदर असा पल्लू बघा,
ओ येस. ही केवढ्याला आहे? छान आहे.
हिची कॉस्टिंग बसते सव्वीस हजार पाचशे.
त्यांचं प्रॉपर पार्किंग असेल तर बघते.
हो हो
ओके, अजून एक दाखवा. ही सव्वीस हजार ना?
हो. कापसे म्हणजे आमचे मालक, आम्ही त्यांचे विणकर.
हो का?
हो
ओके, म्हणजे ते पण आधी विणकरच होते ना खरं?
हो हो, त्यांचं पण प्रोडक्शन आहे.
पण तुम्ही ते तुमच्याकडनं पण घेतात. ओके, ही ही डिझायनर पैठणी दिसतीये.
हो, जसं लागेल तसं सर्वांकडनं घेतात. हो, हे नवीन प्रकार आम्ही या ठिकाणी
हम्म हम्म हम्म. ओके, लाईट कलर उभं आणि हे हम्म हे हे आहे पदर फॅशनेबल आहे.
फॅशनेबल.
दाखवा. हां, छान आहे डिझाईन.
हो,
हम्म, आता ती दुसरी एक दाखवा. सो ही केवढ्याची आहे?
ट्वेंटी नाईन थाउजंड.
ही Twenty nine. Okay. आणि ही शेवटची एक दाखवा, हीच ना?
नाही, ही ही नाही, हे जाऊ दे. त्यामध्ये तुम्हाला अजून एक प्रकार दिसेल, ही नाचरा मोर पैठणी.
ही तर याच्यासारखी बनारसी टाईप वाटते.
हो, पण पैठणीमध्ये नाचरा मोर, हा मोर जो आहे हा नाचरा मोर आहे बघा.
हो हो, ओके. नाचरा मोर हे म्हणजे बुट्टे मोठे जकार्डवर केलेत का?
यस, हँड हँड विविंगने केलेली.
हां, हँड विविंग नाही, पण हे I think रेशीम नाही आहे, पण असं जरा वेगळं वाटतंय हे रेशीम.
हो हो, सिल्क आहे, प्युअर सिल्क. हो, त्याची थिकनेस जी आहे ती जास्त प्रमाणात वाढवली गेलेली आहे.
हां, म्हणजे किती बाय किती?
ही four by four, two by four sorry,
Two by four is standard ना, का नाही?
हा ना, two by three is standard.
तुम्ही आधीचं घेतलं होतं ते टू बाय थ्री होतं का?
जे जे आता लास्ट मी तुम्हाला दाखवलं टू बाय फाईव्ह होतं.
Okay, two by five.
Okay, अजून
पण अदरवाईज तुमचं स्टँडर्ड काय असतं? टू बाय आणि बॉर्डरला टू आणि इकडे थ्री.
टू बाय three. उभा धागा जो असतो ताना तो टू असतो आणि बाणा जो असतो तो आडवा, राईट, तो थ्री आहे.
हां, आडवा. हा म्हणजे आडवा असा ना?
हो
हां, बाणा किती असतो?
हो, बाणा असतो थ्री, तीन चार पाच सहा पर्यंत पोहोचतो.
कधी? तीन चार पाच. तर याच्यात किती आहे?
त्याच्यात फोर आहे,
फोर आहे.
त्यामुळे थिकनेसला ही छान वाटते,
हम्म, ओके.
म्हणजे घट्ट दिसतं ना. हो हा
हम्म,
लाईफ वाढते पैठणीची.
हे
टू बाय फोर. हां, ठीक आहे. हे आहे हस्तकला पैठणी आणि इथे मी तुम्हाला नंबर ऑलरेडी व्हिडिओत दिलेला आहे. ओके, ही आता मी इथे अशीच दाखवते कारण नाही तर मला ना कळत नाही आहे याच्यात काय आहे हे.
छान आहे. हे मीना भरलेल्या मोरांची बुट्टी येते याला.
ओके.
शोल्डरला पिसारा फुलवलेले मोर, मोरांमध्ये मीना भरलेले आहे.
हम्म हम्म
हे जकॉडची कुयरीत कुयरीत मीना भरलेल्या मोरांचं डिझाईन.
हम्म ओके.
सोळा हजार पाचशे रुपयाचा रेंज आहे.
ही सोळा हजार पाचशे ना. आता आपल्याला या खालच्या दोन जरा दाखवूया कारण आपला व्हिडिओ नाही आला. हां, ही ब्लू कलरची आहे आणि इथे हम्म.
मीना भरलेले मोर, नाजूक मोराची बुट्टी, शोल्डरला जरीचे पिसारा फुलवलेले मोरांचं डिझाईन.
हम्म, ही केवढ्याला आहे?
ही पंधरा हजार नऊशे रुपये.
पंधरा हजार नऊशे. ओके. ही पण एक सुंदर आहे. ही जरा दा ही हे बघा, हे एक कॉम्बिनेशन आहे ट्रॅडिशनल, एकदम ट्रॅडिशनल पैठणीचं. आणि हे किती आहे? साडेबारा ना?
चौदा हजार नऊशे.
चौदा हजार म्हणजे पंधरा हजारची आहे बेसिकली ही.
आहे ना.
छान आहे.
विदाउट मोर काहीच नाही आता.
ही मला वाटतं साडेबारा हजारची आहे ना?
हो, साडेबारा हजार.
हम्म, हम्म.
त्यानंतर याला नाजूक पूर्ण साडीमध्ये एकसारखी बुटी टाकलेली आहे.
हम्म, हम्म,
पूर्ण स्टार्ट टू एंडिंग एकसारखी बुटी येणार.
हम्म. ओके.
मोर पीस आणि पूर्ण मोरांचं डिझाईन येईल याला.
हे छान.
हां, ही पण ट्रॅडिशनल मधलीच आहे.
हो, हे पण ट्रॅडिशनल बॉर्डर येणार.
राईट.
सोळा हजार नऊशे रुपये.
सोळा हजार नऊशे. ओके.
त्यानंतर याला मोराची बुट्टी येईल.
दोन्ही कलर
हे हां,
फॅन्सी पल्लू येईल याला.
त्याचं टिपिकल आहेच आहे.
नाईस.
ह्या पल्लूच्या डिझाईन्स वेगवेगळ्या येणार.
तोही चिंतामणीचा ब्लू वेगळा काहीतरी वाटतोय आणि हा मोरपंखी
हां, छान आहे ही.
हाही सोळा हजार नऊशे रुपयाचा रेंज आहे.
लाईट शेड मध्ये मोरपंखी.
अरे वा.
त्याच्यामुळे तोही चांगला वाटतो.
हे टू बाय टूच आहे का?
हो, टू बाय टू.
हे पण जास्त जाड वाटतंय.
मोठे आहेत.
नाही नाही, त्या रंगामुळे कधी कधी कम मटेरियल जाड पातळ लागतं.
आणि हे टू बाय टू येल्लो सिल्कच आहे का?
हो.
रेशीम नाही आहे आपलं, जरी नाही आहे त्याच्यात.
नाही नाही नाही, जरी फक्त बॉर्डरला, बुट्टीला आणि पल्लूला.
एक अख्खा मोर आहे सगळा दोन
हां, आणि दोन पिवळे आणि दोन पिवळे, दोन्ही बाजूला पिवळेच आहेत. ओके.
नुसतं पदर घेतो, फक्त पदर घेतो.
ओ, दिस इज सुंदर.
मुनिया बॉर्डर येईल बघा.
हम्म, मुनिया बॉर्डर.
यात पल्लूच्या डिझाईन्स मोर, पोपट अशा वेगवेगळ्या. आता
राईट.
हा थ्री प्ला वीव आहे.
हा पदर भरलेला वाटतो.
हां, छान आहे. आणि याच्यातनं ही मुनिया बॉर्डर पण छोटी आहे, म्हणजे खूप मोठी नाही आहे.
मुनिया बॉर्डर
बुट्टे पण छान आहेत आणि हे डिझाईन पण सुंदर आहे,
बाकी तो कलर वेगळा मोरपंखी असा
मस्त आहे. ही केवढ्याला आहे हो?
एक सव्वीस हजार नऊशे.
सव्वीस नऊशे. ओके.
त्यानंतर एक ट्रिपल मुनिया येईल बघा.
तुम्हाला एक्झॅक्टली कळलंय मला काय बघायचंय.
त्यात मुलापंखी वेगळी पाहिजे बघ.
<laughs> तेवढंच मला बघायचंय फक्त.
त्याच्या पदर पण वेगळा होईल ना?
ओके,
मोर, पोपट असं फ्लावर डिझाईन येईल पल्लूमध्ये.
yes yes yes.
Oval शेपची बुट्टी येईल याला आणि ट्रिपल मुनी येईल बॉर्डर.
हां हां. पण तर सपोज आम्ही सांगितलं आम्हाला दुसऱ्या प्रकारची, हे हे मला हे हे प्लाय किती आहे?
थ्री प्लाय हो,
थ्री प्लाय आहे का? ओके, थ्री प्लाय. आणि याच्यामध्ये एक धागा, दोन्ही धागे लाल बाय लालच आहे.
Red by red.
Okay. आणि इथे काय असतं?
हे मुनी आहे, हे जरी जरी यूज केलं.
नाही, मग इथे धागा जरी बाय जरी असतं का?
हो,
ओके ओके ओके. ही छान आहे, मस्त आहेत.
ट्रिपल मुनी आहे. हा तीस हजार रुपयाचा रेंज येतो.
हां हां, ठीक आहे.
सिंगलमध्ये चेक्स येईल बघा, सिंगल मुनिया विथ चेक्स.
हम्म. मस्त आहेत, छान.
हा जरीचा चेक्स काढलेला असतो.
राईट, इथे चेक्स आहे.
हो,
हे मला वाटतं साऊथ इंडियन स्टाईल डिझाईन आहे ना?
नाही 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 आता हे कसं आहे, हो आपलंच आहे.
मग हे आपलंच आहे, ट्रेडिशनल आहे.
हो
आणि तुम्ही हव्या त्या कॉम्बिनेशनचं बनवून पण देता का?
हो,
ओके, सुंदर सुंदर आहेत, मस्त आहेत.
हा अठ्ठावीस हजार नऊशेचा रेंज येतो.
हां हां हां
बोर्डवर बोर्डवर ना?
नंतर पिकॉक पॅरेट बॉर्डर.
हां. या या तुमच्याकडच्या सगळ्या व्हरायटी दाखवल्यात ना तुम्ही?
हो,
ग्रीन आणि
अरे मस्त, या सगळ्या मला खूप आवडल्या, छान आहेत. मी जरा उभं राहून घेते. अरे वा, ही पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. ही केवढ्याला आहे?
ही फोर्टी फाय थाउजंडला जाते.
ओके. आणि मला एक सांगा, बॉर्डरला सगळीकडे पॅरट असतात का कधी कधी कमळं पण असतात?
कमळ पण येतं ना ताई.
मला दाखवा ना जरा सुंदर सुंदर दोन तीन बॉर्डर दाखवा. आपण आलो आहोत कापसे पैठणीमध्ये आणि त्यांच्याकडे या सगळ्या तयार आहेत.
राजहंस डिझाईन आहे, राजहंस, मोर, फ्लावर, पोपट असं डिझाईन आहे.
हां, अरे काय सुंदर आहे, मस्त. सगळंच आहे का? पोपट, मोर आणि हो हो, खूप छान आहे, खूप छान.
हो, पोपट, मोर आणि राजहंस.
आणि बॉर्डर पण मस्त आहे.
हो, सेवन्टी नाईनचा रेंज येईल ताई.
हे केवढ्याला आहे? ओके. आम्हाला एक चांदीच्या जरीतली पण दाखवा. हां,
हे रेडी नसते ना ताई.
बनवावी लागते का?
हो,
बरं.
त्यानंतर हे लोटस येतील बघा.
अरे मस्त बॉर्डर्स आहेत. हम्म. हे तुम्हाला सांगितलं हेच डिझाईन पण छोटी बॉर्डर करा तर करू शकता, राईट?
करू शकतो ना ताई, पण त्याला टाइम पिरियड जास्त लागतो बघा. जितकं छोटं काम घ्याल तुम्ही त्याला तितका जास्त टाइम पिरियड.
हो हो, ते ठीक आहे, आमच्याकडे वेळ आहे. किती किती वेळ लागतो म्हणजे दोन तीन महिने?
डिझाईन तुम्हाला तुम्हाला डिझाईन कोणता हवं?
नाही, आत्ता नाही ठरवणार, घरी जाऊन बघतो. आणि मग मला वाटतंय कमळाचं छान आहे, हे खालचं बघ बरं.
हम्म,
इगो. हां, हे खूपच गोड आहे असं वाटतंय मला.
ह्याच्यापेक्षा छोटी डिझाईन नाही होणार ताई.
हां, एवढं तरी आहेच ना, नाही तर मग मुनिया बॉर्डर.
हो हो,
ओके, छान आहे पण मस्त आहेत.
हा एटी फायचा रेंज आहे.
पदर पण खूप सुंदर आहेत. याच्यात काय आहेत, सगळी फुलंच आहेत.
हो, सर्व लोटस.
ओके, ती पण दाखवा.
त्यानंतर हे फ्लावर आणि मोरांचं डिझाईन येलेलं.
हम्म, हम्म, हम्म.
पण यात रंग का माहीत नाही, वेगळा वाटतोय जरा. ऐक
मोबाईलमध्ये शेड वेगळा येईल.
नाही, मोबाईलमधनं नाही, जांभळा आहे ॲक्च्युली. हां हां, बॉर्डर मोठी आहे ना म्हणून जरा मला वाटतं. पण छान आहेत, मस्त साड्या दाखवल्यात तुम्ही.
हा पण एटी फाईव्हचा रेंज आहे, Eighty five thousand.
पण एक तुमच्याकडे सा किती? Eighty five thousand ना? ओके. I थिंक
काय होतं, आपण बनवून ठेवायची एकच साडी बनवणार, तो रंग कोणता आहे काय आहे, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते बघा.
हां हां हां, बरोबर बरोबर, ठीक आहे. I think मला जे बघायचं होतं ते मी बघितलं आहे.
चालेल,
आपण आहोत कापसे पैठणीमध्ये आणि हे ज्यांना कोणाला हवं आहे तर त्यांना बाहेरचं कॉन्टॅक्ट आणि एक जनरल हे दुकान कसं आहे ते पण मी दाखवतेच. Thank you so much.
Welcome ताई.
मला आवडलेली साडी आहे ना ही आहे, मोर पोपट फुलं. <laughs> This is too good. आणि ही पण छान आहे. अरे काय काय साड्या, ही पण मस्त आहे. एक बॉर्डर खूप छान आहे. ही पिवळी पण खरंच सुंदर आहे. ही ही पण छान आहे. मस्त मस्त आहेत साड्या तुमच्याकडे. हे आहे कापशांचं दुकान. इथे वेगवेगळे वरती पण आहे का तुमचं?
हो, वरती सर्व सेम आहे, Semi semi.
सेमच आहे का? ओ सेमी, ओके. सेमीची रेंज काय असते?
साधारणतः पाचशे रुपयापासून चालू होतं.
पाचशे रुपयापासून पैठणी मिळते तुमच्याकडे?
पैठणी एक हजार रुपयापासून.
एक हजार रुपयापासून मिळते. एखादी बाहेर बघायला मिळेल का?
वरती जावं लागेल.
वरती वर जात हजारच्या पैठण्या मिळतात.
कुठे कुठे?
हां, इथे या या सेक्शनला.
इथे अ, आठ हजार म्हणजे आठ आठ हजारापासून तर सोळा सतरा हजारापर्यंतच.
Okay okay,
eight thousand से फिफ्टीन.
ही एकच असू दे, ठीक आहे. मी एक अंदाज दाखवते.
साडी अगं ती पण छान आहे. ती ती हो की नाही वाईनवाली.
ओ वरती आहे का हे सेक्शन जिथे मला एक हजारची पैठणी बघायला मिळेल? ओ तुमच्याकडे हे हे पण मिळतं, बनारसी साड्या पण मिळतात विणलेल्या हाताने?
त्या पण आहे, विविंगच्या पण आहे, जकार्डच्या पण आहे.
ओके ओके, भरपूर. हे काय रेंज आहे तो?
हे सगळे आहे ना ताई,
हां,
अं, आठ हजार चारशे पन्नास, ही सतरा हजार, सोळा नऊशे पन्नास.
ओके ओके.
हो ना.
मी चालली आहे वरती एक हजार रुपयाची पैठणी बघण्यासाठी.
इकडं अजून एक जिना आहे वरती सेकंड फ्लोअरला.
ऐक, ओके. हे काय आहे इथे? काय आहे?
इकडं ही नऊवारी आहे.
कितीला नऊवारी पैठणी का?
हो, नऊवारी पैठणी.
एखादी दाखवता आमच्या युजर्ससाठी?
हो या.
दोन, एक दोन दाखवा.
म्हणजे हातमागाच्या आणि आर्टिफिशियल दोन्ही असतात?
हे आर्टिफिशियल आहे सगळे.
हो का?
हो,
ओके. केवढ्याला असतात?
साधारण चार हजारापासून स्टार्ट होत.
ओके. एक दोनच दाखवा आपल्या व्ह्युअर्स, सॉरी व्ह्युअर्सना दाखवते
इकडे दाख. ओके ओके.
कशा असतात एक टाईप.
ही नारायणपेठ बॉर्डरमध्ये
ओके.
मटेरियल याचं सॉफ्ट आहे,
हां हां हां. मशीन मशीनवर बनलेली ना, पण छान आहे.
मशीनवर बनलेले.
हां,
हो, ही चार हजार दोनशे नव्वद रुपयाची.
ही रेशीम आहे का का जर आहे?
हा, रेशमचंच काम आहे, पण थोडं मिक्स आहे येणार मटेरियल.
रेशीम जर मिक्स.
हो हो, रेशीम जर.
ओके.
आणि त्याच्यात ही सेमी पैठणी, ही पण चार हजार दोनशे नव्वद रुपयाची.
हां. ओके, ठीक आहे. एक अंदाज घेतला बोलो.
हो, आणि त्यानंतर ही मदुराई सिल्कमध्ये बघा, याला ते शायनिंग येते थोडी.
ओके. आणि आपली कुठली तरी एक टिक इरकल टाईप म्हणतात ती आहे का?
हो, आहे ना इतकं. हे बघा, हो, याचं टेम्पल आहे बघा.
चेक्स इरकल नऊवार. अरे वा. हम्म. ही पण नऊवार,
मग थोडं प्युअर असल्यामुळे याची कॉस्ट वाढणार.
ही केवढ्याला आहे?
साधारण ही पंधरा हजार सोळा हजार अशा रेंजमध्ये.
होय, पंधरा हजारची नऊवारी आहे का तुमच्याकडे?
हो हो, त्यामध्ये असं चेक्स नको पाहिजे तर मग अशी बुट्टीवाली पण येणार.
इरकल बॉर्डर. हां, म्हणजे नवऱ्या मुलीला नेसायला वगैरे.
हो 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 हो, ही पंधरा हजारापर्यंत.
ओके. प्रॉपर नऊ नऊवारी आहे ना?
हो, ब्लाऊज एक वाराचा असतो आणि नऊवार ती पूर्ण असते, दहा वारीची असते.
ओके. म्हणजे म्हणजे दहा वारी साडी असते.
हो, दहा वारी असते.
ओके, ठीक आहे. Thank you.
Okay madam. Madam आपण हो, खूप मोठा जुना वाडा आहे मॅडम हा.
खूप मोठं आहे दुकान तुमचं. खूप म्हणजे जुना वाडाच घेतला का तुम्ही डायरेक्ट?
हो, शंभर शंभर वर्ष पूर्वीचा आहे.
मी जस्ट दाखवतेय लोकांना की कापसे पैठणी किती.
ते नवा याच आहे ते शालूचं दालन आहे ते.
अरे वा, शालू पण मिळतात का तिथे?
हो,
ओके, यांच्याकडे शालू पण मिळतात.
या शालू पण आहे.
हां,
सर थोडं इकडे ऍडजस्ट करता का? या मॅडम.
तुमचे असे व्हिडिओ भरपूर काढून नेले असतील ना <laughs> त्यांनी तुमचे अजून.
हो,
हां, तेच करते मी. हा पण सेक्शन भरपूर मोठा आहे, पण मी कोणाला घेत नाही आहे व्हिडिओत. ते मला वाटतं गरारे, हां, हे असं सगळं आहे. सो एकाच ठिकाणी आलं की तुम्हाला भरपूर काय काय मिळू शकतं. हे बघा, इथे लग्नाचा बस्ता घ्यायला पाहुणे मंडळी आलेली आहेत आणि एवढ्या साड्या इथे दाखवल्या गेल्या आहेत. या सगळ्या पैठण्या आहेत.
पाचशे पंचवीस रुपयाची रेंज आहे.
पैठणी पाचशे पाचशे पंचवीस रुपयाला.
हो, पंचवीस रुपये.
ओके
हे तुम्हाला कलर क्वांटिटी भरपूर मिळून जाते.
ओके
त्यानंतर ही सेमी पैठणी एक हजार नव्वद रुपयाची रेंज आहे.
ओके. अरे वा,
याच्यात तुम्हाला कलर बंच भरपूर मिळेल.
ठीक आहे. कारण मला ना सारखे लोक म्हणतात की तुम्ही हजार रुपयाची अशी दाखवत नाही.
हा हा, भरपूर आमच्याकडं कमीत कमी देणे घेणे साड्या तीनशे पंचवीस पासून.
म्हटलं थांबा, यावेळेला स्पेशल व्हिडिओ करते. नाही नाही, नवरे मुलीची पण दाखवा.
हो, नवऱ्या मुलीचं पण आहे.
आता नवऱ्या मुलीला हे असे फळाला किंवा असं साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी असे प्रकार पण छान दिसतात.
हां, ओके,
मग याची प्राइस थोडी वाढते, डिझाईन वाढल्यामुळे तिची प्राइस वाढते.
ठीक आहे ना.
हा, ही साधारण हो मशीनवर बनतं.
हे फक्त मशीनवर बोलते एवढाच फरक आहे.
ही बावीसशे पन्नासची रेंज आहे.
राईट, ओके.
आणि यातलं जर काम तुम्ही मश प्युअरमध्ये जर घेतलं साधारण ते पंधरा हजार सोळा हजार अशा रेंजपासून ते चालू.
हां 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 ते मी केलं कवर.
हा, मग त्याच्यात अशी जकार्ड विविंग प्युअरमध्ये पण आहे, ही सहा हजाराची रेंज आहे.
ओके, जकार्ड विविंग म्हणजे मशीनवर थोडं थोडं बनतं.
हो, आणि मटेरियल प्युअर आहे विशेष म्हणजे.
हां, सो ही ही पण नवऱ्या मुलीला ज्यांना घ्यायची आहे ते घेऊ शकतात.
हो, छान दिसते. हो, छान वाटतं.
सहा हजार.
सहा हजार.
ओके.
कटियल आहे का रेशमी? अप्रतिम आणि छान सुंदर दिसते.
काठावरती मोराचं काम,
हो,
कमळं कमळं आणि मोर. येस,
सहा हजारापर्यंत हा प्रकार मॅडम.
ही सहा हजार पर्यंत. पण अजून हजारच्याच दाखवा ना दोन तीन
हो हो
तुम्ही.
हा.
आता एक एक दाखवत राहा.
त्यानंतर ही एक हजार नव्वद मध्ये याच्यात तुम्हाला असे डिझाईन बघायला भेटेल पैठणीमध्ये.
राईट, हां,
बघा, याच्यात आकर्षक कलर पण येतात, डिझाईन असे वेगवेगळे बनवलेले असतात.
ओके.
सेमी पैठणी.
या सगळ्या हजार ना?
हो, एक हजार नव्वद रेंज.
हम्म, एक हजार नव्वद.
प्रत्येक पैठणीचं काम आहे अति सुंदर बनवलेलं आहे.
हां, रंग रंग छान छान आहेत.
हो, याला पैठणी कलर म्हणतात.
हम्म. आणि एक बावीसशेची पण आहे, बरोबर?
हो हो,
म्हणजे अगदी थोडी जास्त हवी तर बावीसशेची घेऊ शकतात. हे बघा, इतके सारे रंग आहेत आणि इतके सारे व्हरायटी आहे.
कलर कॉम्बिनेशन क्वांटिटी भरपूर येईल याच्यात तुम्हाला.
राईट. सो आणि यांच्याकडे सर्व्हिस चांगली आहे. सकाळपासून दुकान चालू असतं, खूप मोठं दुकान आहे, पार्किंग पण आहे.
आणि त्यानंतर ही कलांजली पैठणी थोडी वरची रेंज जर लागली तर हा प्रकार पण छान आहे, सॉफ्ट मटेरियल आहे.
हां, ओके
आता याची रेंज कमी असल्यामुळे थोडं रफ मटेरियल येतं, तसं याची प्राइस वाढल्यामुळे याची मटेरियल पण सॉफ्ट आहे ना.
ओके. मग ही केवढ्याची आहे?
हे पंचवीसशे रुपयापर्यंत, चोवीसशे पन्नासची रेंज.
ओके. आणि यात पण सगळे खालचे रंग आहेत, बरोबर?
हो, यात पण हे सगळे कलर तुम्हाला बघायला मिळेल.
पंचवीसशे ना साधारण?
हो, पंचवीसशे.
ओके, ठीक आहे. Thank you, धन्यवाद.
okay madam.
तुमचं खाली कार्ड मिळेल ना?
हो, मिळेल.
Okay, thank you.
शनिवार रविवार जर सोडून तुम्ही जर आले तर तुम्हाला सर्व्हिस अजून चांगली भेटेल मॅडम. या तुम्ही.
Okay, thank you. पण अदरवाईज हे सर्व्हिस चांगली दिलीत, असं जाणवलं नाही की आपल्याला काही फेवर करतायत.
हो हो हो,
छान सर्व्हिस.
Okay madam.
हे आहे त्यांचं रिसेप्शन. हे बघा, इतकं सारं आहे.
दादा वीस नंबर. हां, वीस नंबर द्या. सो इथे ते पिशवीमधनं चपला देतात, त्यामुळे आपल्याला अरे मी घेते, माझ्या मी घेते. अहो नाही, हात नाही लावायचा माझ्या चपलेला, असं नका करू. Okay, thank you.